नरेंद्र मोदी देशासमोर संकट, असत्य बोलणारा पंतप्रधान मी कधी पाहिला नाही, शरद पवारांचा प्रहार. पंतप्रधान मोदींनी इंडिया आघाडी प्रत्येक वर्षी एक पंतप्रधान देईल या वक्तव्यावर शरद पवारांनी चांगलीच सडकून टीका केली. एवढं अवास्तवात आणि असत्य बोलणारा पंतप्रधान मी कधी पाहिलेला नाही. इंडिया आघाडीचं सरकार आल्यास 5 वर्षात 5 पंतप्रधान आणणार, हा जावई शोध पंतप्रधानांनी कुठून लावला? पंतप्रधान पदाची अप्रतिष्ठा याआधी कधी पाहिली नाही, असे म्हणत शरद पवारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर निशाणा साधलेला आहे. तसेच नरेंद्र मोदी हे देशातील पुढचं संकट आहे असं वाटतं देखील शरद पवार म्हणाले. ते कोल्हापुरात बोलत होते. लोकांचं समाधान करण्याची खात्री मोदींना नाही, त्यामुळे लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न केला जातो. मोदींच्या भाषणाची एक स्टाईल आहे, त्या ठिकाणी स्थानिक नेते लिहून देतात आणि तेच ते म्हणतात. कराडमध्ये जाऊन यशवंतराव चव्हाण आणि कराडचा उल्लेख नाही. दक्षिणेकडील राज्यात मोदी यांना प्रतिसाद मिळत नाही, त्यामुळे देश तोडायला सुरुवात केली अशी टीका करतात. मोदींकडे लोकांचं समाधान करण्याचे मुद्दे नाही, त्यामुळे ते भरकटवत आहेत. मोदींचे भाषणातील पहिले 3-4 वाक्य असतात, ती कोणीतरी लिहून दिलेली असतात. स्थानिक मुद्द्यांवरून भाषण सुरू करणं ही मोदी स्टाईल आहे. देशाच्या पंतप्रधानांना सर्व राज्यासारखे असतात, असं बोलायचं नसतं, असंही शरद पवार म्हणाले. शरद पवार म्हणाले, आत्तापर्यंत झालेलं मतदान काळजी करण्यासारखं आहे. त्याचं कारण कडक ऊन आहे. विशिष्ट वर्गातील नागरिकांनी उन्हात मतदानाला जाणं टाळलं, याची सर्व पक्षांनी दखल घेतली पाहिजे. त्यामुळे इथून पुढे चांगलं मतदान होईल असं दिसतंय. मताची टक्केवारी वाढेल अशी आशा आहे. महाराष्ट्रात आम्हाला गेल्यावेळीपेक्षा चांगला प्रतिसाद मिळेल. मोदी यांना गतवर्षीपेक्षा कमी जागा महाराष्ट्रात मिळतील. निवडणूक आयोगाने उशिरा जाहीर केलेल्या मतदानाच्या आकडेवारीवर बोलताना शरद पवार म्हणाले, मतदानाची टक्केवारी उशिरा जाहीर केली, त्यावर आमची तक्रार आहेच. महाराष्ट्रात इतक्या टप्प्यात मतदान घ्यायची गरज काय होती? तर राज्यात एका एका टप्प्यात निवडणूक घेता. चंद्रपूर आणि नागपूरपेक्षा गडचिरोलीला जास्त मतदान हे शंका घेण्यासारखं आहे. नागपूरमध्ये नितीन गडकरी असताना देखील नागपूरमध्ये कमी मतदान झालेलं आहे. कमी मतदान ही चिंतेची बाब आहे, असं शरद पवार म्हणाले आहेत.
पाहायला मिळते. त्यांना सातत्यानं शाहू फुले आंबेडकर आठवताना दिसत आहेत. अगोदर ते जय श्रीराम आणि इतर नेत्यांची नावं घ्यायची. हा ट्रेंड कुठंतरी आता बदललेला वाटतोय का?
तुमचं स्टेटमेंट आमच्या अन्याय करते. जर उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या बोलल्याशिवाय त्यांना समाधान वाटत नाही. असं आहे की हे तुम्ही जे म्हणता त्यांची एक स्टाईल आहे. त्यांची स्टाईल अशी आहे की आता समजा कोल्हापूरला आले, नमस्कार कोल्हापूरकर असं म्हणून सुरू करणार
सेम सुरुवात तशीच केली.
आणि मग शाहूराजे वगैरे या सगळ्यांची आठवण करतात. जाईल त्या ठिकाणी ते पहिली जे 3-4 वाक्य असतात त्यांचे जे स्थानिक नेते त्यांना जे काही लिहून देतात त्यावर भाष्य करून ते सुरुवात करतात. ही त्यांची स्टाईल आहे.
पण कराडात यशवंतराव चव्हाण साहेबांचं नाव घेतलं नाही असं ते तिथले स्थानिक नेत्यांनी ब्रीफ करायला विसरले असतील कधी.
नाव घेतलं नाही. आता असं की जे स्थानिक नेते आहेत ते यशवंतरावांच्या संबंधी आस्था कितपत त्यांच्या मनात आहे असे नेते आहेत. ज्यांनी चव्हाण साहेबांचं नाव दिलं नाही किंवा कराडचा उल्लेख केला नाही, सातारचा केला पण कराडचा उल्लेख केला नाही.
इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर 5 वर्षात 5 पंतप्रधान करणार असं ते प्रत्येक भाषणात म्हणाले. काय ठरलंय असं काय?
हा जावे शोध लावला कुठे, त्याची चर्चाही झाली नाही. ज्या वेळेला इंडियाची बैठक झाली 1, 2, 3, त्याच्यामध्ये अ प्राईम मिनिस्टर असतील किंवा प्रोजेक्ट करा असा विचार झाला नाही, चर्चाही झाली नाही. आता काही लोक असं म्हणतात, मग तुमचा प्राईम मिनिस्टर कोण आणि तुम्ही कसं जाणार? एक उदाहरण तुम्हाला मी सांगतो. 1977च्या कालावधीमध्ये नंतर जनता पक्ष निवडणुकीच्या नंतर आला, त्यावेळेला जयप्रकाश नारायण यांनी अपील केलं आणि सर्व देशातले लोक संघटित झाले आणि काँग्रेसचा पराभव झाला. आम्ही लोक काँग्रेसमध्ये होतो तेव्हा, त्यामुळे आम्ही जोडून पाहिले, पराभव झाला. लोक म्हणायचे सरकार कसं बनणार, नेता कोण? मोरारजी देसाई प्रधानमंत्री झाले, त्यांना प्रोजेक्ट केलं नव्हतं तेव्हा जनता पक्षच नव्हता. निवडणूक झाल्यावर जनता पक्ष झाला आणि जनता पक्षाच्या त्या बैठकीमध्ये मोरारजीभाईचं नाव आलं. त्यामुळे आज जे सांगितलं जातं त्याची फार चिंता करण्याचं कारण नाही. निवडणूक झाल्याच्या नंतर आमची जे इंडिया हा जो ग्रुप आहे त्याला पुरेसा नंबर आला, एकत्र बसतील, लोकांना हवं आहे त्याची निवड करायची स्थिती निर्माण करतील आणि ज्याची निवड होईल त्याला पूर्ण सरकार देऊन एक स्थिर सरकार देण्याची काळजी घेतली जाईल की जे अखंड 5 वर्ष चालू शकेल. त्यामुळे त्यांना जी दिवास्वप्न पडतात की दर वर्षाला प्राईम मिनिस्टर होईल, हे सगळं त्यांच्याच डोक्यातनं निघालेले, आमच्या कोणाच्या डोक्यात मनात नाही.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.